नमस्कार, BHARATIYA NAGARIK NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जयभीम नगर कल्याण येथे भीमरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व भीमरत्न महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त व संस्थेच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त 14 व 15 एप्रिल 2025 रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. यानंतर प्रवचन, भव्य बाईक रॅली व महामानवच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले व रात्री अन्नदान करण्यात आले व दुसऱ्या दिवशी अपर्णा ब्लड बँकचे सहकार्याने रक्तदान शिबिर झाले, ज्यात 60 ते 70 नागरिकांनी सहभाग घेतला. हेल्थ केअर माहिती सत्र व आर्टिकल 15 चित्रपटाचे प्रोजेक्टरवर प्रदर्शन केले.
पाहुण्यांचे आणि मान्यवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2004 ह्या दिवशी आम्ही जयंतीला सुरुवात केली. छान टीम सुरू झाली. 250 रुपयापासून सुरुवात केली होती. 250च्या सुरुवातपासून 2.5 लाखाचा प्रवास आज 20 वर्षापर्यंत पूर्ण झाला. आणि तुम्ही लोकांनी जो साथ दिली, माझ्या टीमने साथ दिली, आज भीमरत्न मित्र मंडळापासून भीमरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आपण काम करतोय, छोटे मोठे काम करतोय.
तसेच प्रमुख पाहुणे म्हणून API Sagar Tayde, merchant नेव्हीचे भूषण नाईक, माजी नगरसेवक रवी पाटील तसेच अनेक उद्योजक उपस्थित होते. मात्र BHARATIYA NAGARIK NEWS channel संपादक विनोदजी बारे.